थाप थाप.
बया.
काय झालं? भेले का आम्ही इकडं?
अगं तू काय विचारती, सांगती का दम देती?
थोडंच घातलं ना.
काय कराय काय लागली नेमकं तू?
थाप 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 म्हणलं.
मग आता तू काय कर ना भाकऱ्या, मग म्हणलं आपणच करावं त्या.
हा, कसं असतंय माहिती का?
हा.
आज मी लवकर आली, तू उशीर आली, मग उशिराने त्याला शिक्षा आहे अशी.
हा, असं असतं काय?
हा, असं माझ्या नियमाने नेलं या.
कुठं लिहिलंय? बघा, म्हणजे उशिरा आल्यावरच भाकऱ्या करायच्या.
हा.
आणि ह्याच्या अगोदर ही किती वेळा उशिरा आली त्याचं काही नाही, हाय का नाही?
हा.
हा, मग आतापासून नियम चालू झाले ते या.
ती बारक्यालाच नियम असते फक्त.
हा, चला टाका.
हा.
बारक्याला लागवायचं का सगळं नियम?
हम्म. आणि परतच्या वेळेस अजून बदलणार आहे, तर एखाद्या वेळेस मी जर उशिरा आली आणि तू लवकर आली तर परत नियम लागू होणार आहेत नवीन.
वा, क्या बात आहे, आवडलं मला.
<laughs> ए, बघू ने.
हा, बघू थोडं कोणाच खाली होते हा.
दिसत नाही बघ.
खा. बसा.
हा.
बसा.
ए नाही, मला नाही पाहिजे.
ए, बकऱ्या मिसून नुकती रे मशी.
अगं त्याला पाणी लावायचं राहिलं.
ए, सगळं विस्कटून झालं आमचं.
देवा देवा, परत परत परत
आता बघा, बड्डे बिड्डे झालाय सगळा.
त्या काय नाही, हे नाही, आपलं त्यांचं पाय दुखायला खाली बसले आहे निवांत.
हा.
आता हे हिला लावली भाकरी का?
काय झालं दाजी, बघ बघ.
तुम्हाला काय काम नाही अजिबात सुद्धा.
दाजी.
कुणाचं? त्यांचं. हा, त्यांचं काही काम नाही आता.
हा.
मस्त असं स्वयंपाक करायला लागलोय, मस्त ज्वारीची भाकरी वगैरे करायला लागलोय. तिकडं केले आईनं कशीच भाजी केली सांगा का?
हा.
आईनं भाजी केली आहे व्हेज व्हेज.
हा.
व्हेज केलं, व्हेज म्हण.
हा, व्हेज केलं, व्हेज व्हेज व्हेज.
हो काय?
हा, हेज हेज.
कोबू, बटाटा, टमाटर.
हा, बटाटा.
हा, खावा.
पापड तळलाय योगितानं.
हा, पापड तळलाय हवा एवढा मोठा.
हा,
भात लावलाय.
भात लावलाय, भाकरी केल्या.
योगितानं भात लावलाय. अगं दम देऊन का बोलायला लागले ग? नीट बोला की माझ्या मैत्रिणीला.
मैत्रिणीला.
मग काय, सगळे माझे युट्यूबचे मैत्रिणी, मित्र, फॅमिली, फॅन लोकच
आपली फॅन या.
हाय.
आहे ती की. ए, तुझं
हा.
ती माझं उलताना मला लयच आवडलंय पण तसलं.
काय काम आहे? जा की तिकडं. ए गप ए.
कुठलं हे?
हो गो की
बारकुळ बारकुळ.
बारकुलं होय.
हो का, असं आहे ना.
तिचं म्हणणं आहे की
असा जर मध्ये मध्ये जर केला सटकीनं वाजवेल कानाखाली तुझ्या बघ.
हा.
माझ्या माझ्या
हम्म.
हम्म.
तिच्या नादी तर लागू नको, आपलं कर भाकरी.
एकदा वाजवलं ना असं बघ बरं कसं वाजतंय या.
अयो, लागतंय की अगो, लागतंय की.
चला.
योगिता तर गेले आपल्या तिकडं, मी आपलं घेते भाकऱ्या करून कना कना.
मुंगळं शिरायला लागलं.
भाकरी करून म्हणा, भाकऱ्या करून म्हणते या.
बसा. ए, भाकऱ्या काय बोलते का तसलं?
हा.
हा.
ए, भाकर एक भाकर असते, मला सांगा.
भाकर.
भाकऱ्या.
भाकर म्हणजे एक भाकर असते आणि भाकऱ्या म्हणजे अनेक भाकऱ्या असतात, कळलं का तुम्हाला?
हम्म. कळलं. बरं आता
काय शिकवलं नाही काय तुमच्या मास्तरनं काय? होय, जरा थोडी जाड झाली.
उगी जाड भाकर आली बघ.
नाही, भाकऱ्या.
आम्ही भाकऱ्याच म्हणतो.
आली बघा, आली बघा, आली बघा. म्हणजे बाहेर हात धुवून आले आणि माझ्या साडीला पुसा लागले.
मी पण कुठं पुसलं सांगू तुम्हाला?
नाही नाही.
नाही काय केलं.
काय सुद्धा नाही केलं. काय नाही, काय नाही.
काय नाही, संपलं, उडालं गेलं सगळं.
सगळं संपलं.
हो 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 हो.
तुला परत बघते आता, नाही बघत काय सुद्धा. पण जाऊ द्या. अयो, अगो, काय मजा लावली तुम्ही दोघींनी माझी. हा, सासू सुनांनी. काय लावलं?
हा, हात दुखायला लागला.
बरं जाऊ द्या, मी घेते भाकऱ्या करून. हिचा लागलाय हात दुखायला.
मग काय तर.
आणि तुम्हाला परत आणखी
तुझं काय आहे मध्ये मध्ये? काय तिकडे बाहेर?
आहे का?
चला, हा. कुठं कट करू ग?
कट कर मध्ये.
तिथं.
हा.